जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यामधील अन्वा या छोट्याशा गावामध्ये काही समाजकंटकांनी दिनांक एकोणावीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी हेमाडपंथी मंदिरामध्ये जनावरांचं मांस टाकून गावामध्ये हिंदू व मुस्लिमामध्ये तेढ निर्माण व्हावं व या दो जाती दंगल घडवून आणावी या उद्देशाने हा ला- लाजीरवाणी प्रयत्न केलेला आहे. या ह्या घटनेचा आम्ही सर्व मुस्लिम परिवारातर्फे आम्ही निषेध करतो आणि साहेब सहाय्यक पोलीस निरीक्षक पारध पोलीस स्टेशनचे माने साहेब यांनी आपल्या योग्य दिशेने हा घटनेचा तपास केलेला आहे. या तपासामध्ये गावातीलच एक समाजकंटक हिंदू बांधवांनीच ह्या कृत्य केल्याचे निष्पन्न झालेले आहे. आज रोजी त्यांच्यावर अ, पोलीस स्टेशनमध्ये कारवाई योग्य रीतीने झालेली आहे. यामध्ये आमचं काही दुमत नाही, परंतु आणखी काही समाजकंटक या गावामध्ये शांतता आणि सुव्यवस्था बिघडावी या उद्देशाने अनेक प्रयत्न करण्याच्या तयारीत आहेत. तर आम्ही एस पी साहेबाकडे एक निवेदन घेऊन आलेलो आहेत की त्यांनी या गावामध्ये शांतता आणि सुव्यवस्था कशी टिकून राहावी यासाठी प्रयत्न करावे आणि या गावामध्ये अल्पसंख्याक समाज असल्यामुळे त्यांना इथं सेक्युरिटी कशी मिळेल, ते भयभीत झालेला समाज आहे, त्यांना कशा पद्धतीने इथे सेक्युरिटी मिळेल यासारखी त्यांनी प्रयत्न करावे. यासाठी आम्ही सर्व गावातील मुस्लिम बांधव या ठिकाणी आलेलो आहेत. साहेबांनी आमचं निवेदन स्वीकारलेलं आहे आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेले आहे की या ठिकाणी कोणत्या प्रकारचा अनुचित प्रकार यापुढे घडणार नाही. शासन प्रशासन याच्याकडे पूर्ण जातीपूर्वक लक्ष देऊ लागलेले आहेत. तुम्ही कोणत्या प्रकारचे घाबरायचं कारण नाही असं आमचं साहेबांनी बोलल्यामुळे आमचं आम्ही संतुष्ट झालेलो आहोत. त्यासाठी आम्ही इथं निवेदन दिलेलं आहे. शेख समाज शेखामध्ये एक सामाजिक कर्ता भोकरदन.